लोकमान्य ग्रंथालयातर्फे इंदिरा संत स्मृती व्याख्यान मालेअंतर्गत रविवारी दीपक करंजीकर लिखित घातसुत्र या पुस्तकाचा पुनर्प्रकाशन सोहळा आयएमईआरच्या सभागृहात पार पडला. प्रारंभी डॉ. नीता देशपांडे, शिवाजी चव्हाण व प्रदीप वैद्य यांनी अनुक्रमे टायटॅनिक, नऊ अकराचा हल्ला व दुसरे महायुद्ध या पुस्तकांमधील लेखांचे अभिवाचन केले. या अभिवाचनाने पुस्तक वाचण्याची उत्सुकता निर्माण केली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी बोलताना दीपक करंजीकर यांनी माझ्या पालकांनी मला दिलेला देश मी माझ्या मुलांना देऊ शकलो नाही, ही अपराधी भावना काही अंशी तरी कमी व्हावी या हेतूने आपण घातसुत्र या पुस्तकाचे लेखन केल्याची भूमिका त्यांनी मांडली.
माझ्या आईवडिलांनी मला लहान असताना जो देश दिला तो माझ्या मुलांना मी देऊ शकलो नाही. माझ्या पिढीने, जी आत्ता पन्नास ते साठच्या मध्ये असणाऱ्या पिढीने या देशाकरता काहीही केलेलं नाही. हा गिल्ट मला खूप आहे. अत्यंत विपरीत परिस्थितीतली समाजव्यवस्था, सामाजिक जीवनातली बेशिस्त, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टींसकट आपण जर मागे सोडून जात असू तर आपलं आयुष्य वाळूत भरलेल्या चुळीसारखं वाया गेलं असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यात जे जाणवलं ते सांगून जावं, त्याच्यावर चर्चा होत राहतील, तो गिल्ट कमी करण्याचा हा एक प्रयत्न आहे. या पुस्तकात भारताचा फारसा उल्लेख नाही हे तुम्हाला मी आधीच सांगतो. याचं कारण सांगतो, एकच डायमेन्शन सांगतो. मग या पुस्तकाचा कॅनव्हास काय तुम्हाला कळेल. अमेरिकेचा जो वॉल स्ट्रीट आहे, जो आता आपण नऊ अकराचं वाचलं, अकरा ट्रिलियन डॉलर ही त्यावेळेला त्याची पर डे मार्केट कॅप होती. आज वॉल स्ट्रीटची मार्केट कॅप डेली सत्तावीस ट्रिलियन डॉलरची आहे. म्हणजे वॉल स्ट्रीटची मार्केट कॅप जर दहा टक्के घसरली तर भारताचा जीडीपी वॉशआउट होतो, कारण आपला G D P two point two trillion dollar आहे. आपण साईजमध्ये लोकसंख्या म्हणून मोठे असलो तरी आपण अर्थकारणाच्या पटावर आपण प्यादे सुद्धा नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
यावेळी तरुण भारतचे समूह प्रमुख व सल्लागार संपादक किरण ठाकूर म्हणाले, वाचनातून बुद्धिमत्ता वाढते. आर्थिक घडामोडींचा परिणाम समाजावर त्वरित होतो. आपण अत्याधुनिक शस्त्रांमध्ये कमी पडतो. आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यास शस्त्रास्त्रे घेऊ शकतो. आर्थिक सक्षमता ही अनेक प्रश्न सोडवू शकतो, हे आपण लक्षात घ्यायला हवे, असे सांगून त्यांनी दीपक करंजीकर यांना शुभेच्छा दिल्या.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
पुस्तक आज वाचली जात नाही तसं म्हटलं जातं आहे. आणि आता तर नवीन पिढी आहे ती किंडलवरती वापर करते, किंडलचा वापर करते. त्यामुळे कागदी पुस्तकं किती वाचली जातील या पुढच्या काळात हा प्रश्न आहे. पण आमच्या आमची जी पिढी आहे ती आजही पुस्तकं वाचते. पुस्तकाचा वास घेतला की जरा बरं वाटते, अशोक यागी म्हणतोय. आणि अशोक यागींनी बरेच या ठिकाणी सदस्य करून घेतलेले आहेत. त्यामुळे वाचनातनं तुमची बुद्धिमत्ता वा वाढते. आणि या ज्या काही त्यांनी आर्थिक क्षेत्रातल्या घडामोडी ज्या अमेरिकेत झाल्या आणि त्याचा परिणाम, दूरगामी परिणाम इतर देशांवर होतो, त्याबद्दल उहापोह केलेला आहे असं समजतं. तर मी सुद्धा अमेरिकेत फेडरल बँकेत जाऊन आलो, शिकॅगोमध्ये, आणि त्याशिवाय जिथे शेअर्स मार्केट चालतं मोठ्या प्रमाणात तिथेही जाऊन आलो. या दोन्हीकडे बघितल्यानंतर आपल्याला, आम्ही पत्रकार लोक म्हणत होतो की ज्यावेळेला जग जग जागा असतं त्यावेळेला आम्ही झोपलेलो असतो आणि जग झोपलेलं असतं त्यावेळेला आम्ही जागे असतो. पण नंतर तिथे गेल्यानंतर मला असं वाटलं की जग कधीच झोपलेलं नसतं. दोन तासाला मार्केट चेंज होत असतं. न्यूयॉर्क, मग शिकॅगो, मग Chicago Denver, Denver to Los Angeles, मग जपान, मग बेजिंग, हाँगकाँग आणि मग कलकत्ता, मुंबई. म्हणजे असं दोन दोन तासाला हे मार्केट आणि किती ट्रान्झॅक्शन असतं. बरं, तिथे शेती माल जो पिकवला जातो त्याचे भाव नियंत्रित करण्यासाठी मर्कंटाईल हे आहे बँक, त्यामध्ये किती भाव रेग्युलेट केले पाहिजे त्यासाठी सरकारी यंत्रणा आहे. नाहीतर या ठिकाणी आम्ही बघतो शेतीमध्ये जास्त माल पिकवला की तो पाडला जातो आणि कमी पिकवला की ते गव्हर्नमेंट येऊन लेव्ही सक्तीने वसूल करतं. हे इथल्या शेतकऱ्यांना नाडण्याचा प्रकार आहे. पण तिकडे त्याचं नियंत्रण केलं जातं आणि त्याचे भाव खाली येणार नाही हे बघितलं जातं. काही वेळेला आपण म्हणतो मेक्सिकन गहू त्यांनी बुडवून टाकला समुद्रात, हे त्याचंच उदाहरण होतं. भारताला मेक्सिकन गहू खायची पाळी आली होती, कारण भारतात प्रोडक्शन सत्तर एकाहत्तरमध्ये नव्हतं. मृणालताई गोरे त्यावेळेला महाराष्ट्रात मुंबईमध्ये त्यासाठी आंदोलन करत होत्या. म्हटलं आमचा समृद्ध भाग आहे, तुम्ही आम्हाला घेतलं नाही, नाहीतर आम्ही तुम्हाला समृद्धी दिली असती. म्हटलं भारत काय कमी पडला नसतं बेळगावमधनं. तर असे व्यवहार मोठ्या प्रमाणात हे चालू आहेत, म्हणजे त्या ठिकाणी गेल्याशिवाय कल्पना येणार नाही. आणि बरोबर ज्या वेळेला घड्याळ बघायचं आणि तिथे मार्केट सुरू होतं आणि ते शेवटी बंद होतं त्याला आम्ही जाऊन पोचलो होतो बघायला. त्याला फार सुंदर सेरेमनी करतात, बघण्यासारख्या न्यूयॉर्कमध्ये. तर त्या ठिकाणी उपस्थित राहायला अगोदर परवानगी घ्यावी लागते आणि त्यामधनं तुम्हाला तिथलं वातावरण बघायला मिळतं. आणि जिथे अब्जावधी रुपयाची उलाढाल होते तेवढं मोठं सेंटर आहे आणि त्या ठिकाणी हे राहून आलेले आहेत अमेरिकेत. अमेरिकेत विश्व अमेरिका फार मोठी आहे आणि त्यामुळे भारताच्या चौपट पाचपट मोठी आहे आणि भारताच्या वन फोर्थ लोकसंख्या आहे. त्यामुळे अमेरिकेत समृद्धी केव्हाच आलेली आहे आणि त्यामुळे आता भारतात ती यायची असेल तर किती काम केलं पाहिजे. चीननी आज मजल मारलेली आहे. चीनमध्ये ऐंशी साली प्रगत प्रगती सुरू झाली आणि आमच्याकडे नव्वदच्या पुढे प्रगती सुरू झाली. त्यामुळे भारत भारतीय जर ताठ मानेने जगात वावरायचं असेल भारतीयांना तर भारत हा समर्थशाली देश झाला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे. कोकणातल्या लोकांना खायला नसेल तरी चालायचं, पण त्या ठिकाणी मधु दंडवते काय बोलतात, नाथ पै काय बोलतात, जगातलं त्यांचं राजकारण काय चालतंय हे ऐकायची त्या कोकणी माणसाची वृत्ती असायची. तसंच म्हणजे सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने ही जाण तुम्हाला या पुस्तकातनं मिळेल.
यावेळी डॉक्टर अनिल कालकुंद्रीकर म्हणाले, पुस्तकाने लेखकाला ऊर्जा आणि वाचकाला उभारी मिळते. हे पुस्तक त्याच अर्थसत्तेभोवती केंद्रित झाले आहे. त्याची मांडणी विचार करायला लावणारी आहे. यावेळी अशोक याळगी यांनी स्वागत केले. किशोर काकडे यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. यावेळी रंगकर्मी प्रदीप वैद्य, कवी शिवाजी चव्हाण, डॉक्टर नीता देशपांडे आदी उपस्थित होते. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.